cricket हा भारतासाठी फक्त एक खेळ नाही, तर एक भावना आहे आणि या भावनेचा सर्वोच्च प्रतीक म्हणजे सचिन तेंडुलकर. तब्बल चोवीस वर्ष भारतीय क्रिकेटची शान वाढवणारा, कोट्यवधी चाहत्यांच्या हृदयात घर करणारा आणि भारतात क्रिकेट म्हणजे सचिन आणि सचिन म्हणजे cricket ही भावना जिवंत ठेवणारा मास्टर ब्लास्टर पुन्हा एकदा मैदानावर परतत आहे. होय, सचिन तेंडुलकर इंटरनॅशनल मास्टर्स लीग दोन हजार पंचवीस मध्ये india मास्टर्स संघाचे नेतृत्व करणार आहे. ही स्पर्धा बावीस फेब्रुवारी ते सोळा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान खेळवली जाईल आणि cricket प्रेमींसाठी ही एक सुवर्ण संधी असणार आहे. या लीगमध्ये भारतासह श्रीलंका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, वेस्ट इंडिज आणि दक्षिण आफ्रिका यांसारख्या देशांचे संघ सहभागी होणार आहेत. युवराज सिंग, सुरेश रैना, अंबाती रायडू, इरफान पठाण, युसुफ पठाण यांसारखे अनेक अनुभवी खेळाडू पुन्हा मैदानावर दिसतील. india मास्टर्सचा तगडा संघ आपल्याला पाहायला मिळणार आहे. सचिन तेंडुलकर या संघाचे नेतृत्व करेल, तर युवराज सिंग, सुरेश रैना, अंबाती रायडू संघाची बॅटिंग भक्कम करणार आहे. इरफान पठाण, युसुफ पठाण या अष्टपैलू खेळाडूंचा देखील संघात समावेश आहे. तर नमन ओझा यष्टीरक्षक म्हणून जबाबदारी सांभाळणार आहे. स्टुअर्ट बिन्नी, शाहबाज नदीम, राहुल शर्मा, पवन नेगी, गुरकिरत सिंग मान, अभिमन्यू मिथुन या संघाचा वेग आणि फिरकी आघाडी मजबूत करणार आहे. ही स्पर्धा cricket प्रेमींसाठी एक पर्वणी ठरणार आहे. लहानपणी ज्यांचे सामने आपण पाहिले, तेच दिग्गज खेळाडू पुन्हा मैदान गाजवताना दिसणार आहे. I M L दोन हजार पंचवीस ची सुरुवात बावीस फेब्रुवारी पासून होईल आणि अंतिम सामना सोळा मार्चला रंगेल. तयार रहा क्रिकेटच्या सुवर्ण युगाला पुन्हा साक्षी व्हायला.